पुण्यातील बहुचर्चित वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट आहे. सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणेंच्या सासू, ननंद आणि पतीच्या मित्राने दाखल केलेला जामीन अर्ज पुणे न्यायालयाने फेटाळला आहे. नऊ महिन्यांच्या बाळाची आई कोणत्याही दबावाशिवाय असा टोकाचा निर्णय घेऊ शकत नाही असं सांगत न्यायालयाने वैष्णवी हगवणेंच्या सासू, ननंद आणि पतीचा मित्र निलेश चव्हाण या तिघांचाही जामीन अर्ज फेटाळला आहे. राज्यभरात सध्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस कोसळत असताना आता मुंबईसह ठाणे, पालघर जिल्ह्यातही मुसळधार पाऊस पडणार आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांसाठी पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. सलग सुरू असलेल्या पावसामुळे राज्यात अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला असून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे शहरातील बाजारपेठेला मोठा फटका बसला आहे. ऐन नवरात्रोत्सवात रोजची उलाढाल तब्बल चाळीस टक्क्यांनी घटल्याने लहान मोठे सर्वच व्यापारी हवालदिल झाले आहेत. जीएसटी कपातीमुळे मार्केटला उठाव येईल अशा आशेवर स्टॉक केलेला लाखोंचा माल तसाच पडल्याने व्यापारी वर्गही पावसाने ब्रेक घ्यावा असा धावा करत आहेत. पावसामुळे मराठवाड्यात तीन दिवसात सहा व्यक्तींचा मृत्यू झाला असून दोनशे तेरा जनावरे दगावली आहेत. यासोबतच कच्चा पक्का स्वरूपात तब्बल आठशे ब्याण्णव घरांची पडझड झाली आहे. चार ठिकाणी पूल वाहून गेले, तसेच आठ शाळांना पावसाचा फटका सुद्धा बसला आहे. पावसामुळे मराठवाड्यात पशुधनाचेही मोठे नुकसान झाले असून यात सर्वाधिक एक्क्याऐंशी जनावरे एकट्या धाराशिव जिल्ह्यातील दगावली आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चाळीस, नांदेड जिल्ह्यात सत्तावीस, जालना जिल्ह्यात सव्वीस, बीड व लातूर जिल्ह्यात प्रत्येकी अकरा जनावरांचा मृत्यू झाला आहे. सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चढउतार होत आहे. मागील आठवड्यात सोन्याच्या दरात किंचितही घसरण झाली नाही. आज मात्र आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. दसऱ्याला काहीच दिवस उरले असताना सोनं महागल्याने ग्राहकांच्या चिंतेत वाढ झाली आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात नऊशे वीस रुपयांची वाढ झाली असून सोनं एक लाख सोळा हजार चारशे रुपयांवर स्थिरावलं आहे. सोन्यापाठोपाठ चांदीच्याही किमतींनी विक्रम मोडले असून प्रति किलोग्रॅम एक लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा नवा उच्चांक गाठला आहे. शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी आज संजय राऊत यांच्यावर गंभीर टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की संजय राऊत यांना भारताकडून नव्हे तर पाकिस्तानकडून साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार द्यावा. अरुण सावंतांचा आरोप असा आहे की राऊत यांच्या लेखणी शैलीतील आणि भूमिकेत भारतीयतेपेक्षा पाकिस्तान प्रेम अधिक जाणवतं. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपा शिंदे गट यांच्यातील आरोप प्रत्यारोप आणखीच तीव्र होण्याची शक्यता आहे.
मुंबई आग्रा महामार्गावर अज्ञात वाहनांनी दिलेल्या धडकेत दोन दुचाकीस्वारांचा उपचारादरम्यान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. अंकुश काकडे वयवर्ष तेवीस राहणार पाथर्डी शिवार व स्वप्नील शिंदे वयवर्ष सत्तावीस राहणार पाथर्डी अशी मृतकांची नावे आहेत. मुंबई आग्रा रोडवर डीमार्ट जवळ अपघात झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी दोन दुचाकीस्वार जखमी अवस्थेत आढळून आले. जखमींना तातडीने रुग्णवाहिकेद्वारे जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र रविवारी अंकुश काकडे व स्वप्नील शिंदे यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध चुंबाळे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक भंडे पोलीस तपास करीत आहेत.